मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्यासोबत एक छोटीशी परी आहे, तिचं नाव आहे स्वरा. स्वरा जितेंद्र गवळी, तालुका शाहूवाडी, गवळीवाडा नावाच्या गावामध्ये मी आता आहे. मी फर्स्ट टाईम ही माडाची झाडं आहेत तिकडे. माड म्हणजे जो ज्याला भेरला माड म्हणतात, त्या भेरल्या माडाची झाडं आहेत. आणि इतक्या प्रमाणात एकाच ठिकाणी ही झाडं मी कधीही बघितलेली नाही आहेत. आणि ही स्वराच्या नातेवाईकांच्या घरामध्ये आहे तिकडे, त्यांच्या परसबागेमध्ये. तर भेरला माड, ज्याला अर्धी सुपारी म्हटलं जातं, असं हे प्लांट आहे. बाळ, तुला काय माहिती आहे का या झाडाविषयी? काही माहीत नाही बाळाला आमच्या, हरकत नाही. पण बाळ लक्षात घे, हा निसर्ग सौंदर्य तुमच्या भागामध्ये खूप चांगला आहे, त्यामुळे ते जपण्यासाठी तू प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं. काय शिकतेस तू सध्या?
मी आता.
अकरावीला आहे. काय कुठली साईड आहे तुझी? कॉमर्स. ओके, हरकत नाही. कॉमर्स जरी असलीस तरी सायन्स शिकावा असं काही तुझं अडचण नाही. पण कॉमर्सची असलीस तर कॉमर्स ह्या झाडांचं कॉमर्स काय हे बघणं तुझं भविष्यातलं काम राहू शकतं. त्यामुळे त्या अटेन्शननं थोडंसं त्याच्यामध्ये बघ. तर हा जो भेरला माड आहे पूर्ण बघा ना, एकाच ठिकाणी माझ्या हिशोबाने थोडंसं पुढे या प्लीज. स्वरा ये का पुढे? हे बघ, आपण आज जाऊ बघू. हे बघा, सगळे भेरला माडाची झाडं आहेत. मला वाटतं शंभर एक झाडं भेरल्या माडाची इकडे आहेत. संतोष थोडा पुढे ये. हे बघ, सगळ्यांना दाखवी. ज्याला अर्धी सुपारी म्हटलं जातं. मला वाटतं मी पहिल्यांदाच एकाच ठिकाणी इतक्या प्रमाणात झाडं कधीही बघितलेली नाही आहेत. हा, एका दुसरं झाड असतं, पण त्याच्या बिया तिथंच पडून तिथंच पडून ते रुजलेले आहेत. त्यामुळं हे थोडंसं त्याचं भेरल्या माडाचं वन तयार झालंय. त्याला अर्धी सुपारी म्हटलं जातं. मुद्दा महत्त्वाचा त्याच्यामध्ये काय आहे की अर्धं डोकं दुखतं, ज्याला अर्धशिशी म्हणतात किंवा मायग्रेन म्हणतात, त्याच्यामध्ये याची सुपारी डोक्याला उगाळून लावली जाते. त्याचबरोबर याचे जे ज्याला ज्यावेळी फ्लॉवरिंग येतं, जे तंतू असतात मोठे, ते हाताला बांधले जातात. त्याला आपण जसं कडं म्हणतो ना हातामध्ये घालणं, तशा पद्धतीने घातलं जातं. आणि त्याच्यामध्ये काय होतं की शरीरातील उष्णता कमी करण्याचं हे काम करतं. ओके स्वरा, धन्यवाद, thank you. हां, ओके. आणि तुझ्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. पण एकच, save nature save us. Thank you.